आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नवीनआयकर विधेयक या आठवड्यात संसदेत सादर करणार असल्याचं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पत्रकारांना सांगितलं. संसदेत हे विधेयक सादर केल्यानंतर ते संसदीय समितीकडे पाठवलं जाईल. समितीनं मंजुरी दिल्यानंतर या विधेयकाला मंत्रिमंडळाची मंजुरी घेतली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. याआधीचे आयकर विधेयक सहा दशकांपूर्वी मंजूर होऊन त्याचं कायद्यात रूपांतर झालं होतं. त्याची जागा आता हे आगामी विधेयक घेईल. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी राष्ट्रीय एकात्मता यात्रा दोन हजार पंचवीस उत्तर पूर्वेच्या भारतातील प्रगतीवरील भूमिकेवर प्रकाश टाकला. केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे राष्ट्रीय एकात्मता यात्रा दोन हजार पंचवीस नागरिक अभिनंदन समारंभाला उपस्थित होते. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. इन्शुरन्स मार्केट, पेन्शन मार्केट आणि शेअर इकॉनॉमी आपल्या देशाच्या आर्थिक विकासाचे तीन महत्त्वपूर्ण पैलू असून या तिन्हींच्या माध्यमातून आलेली गुंतवणूक आपल्या इंडस्ट्री आणि ट्रेडला मोठं करू शकतात, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलंय. मनी बी इन्स्टिट्यूट प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं आयोजित अमृतकाल विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या तीन दिवसीय गुंतवणूकदार प्रशिक्षण परिषदेच्या समारोपात ते बोलत होते. प्रसारमाध्यमांनी सर्जनशील राहून काम करणं आवश्यक आहे. जलदगतीनं बातमी देत असताना माहितीच्या मुळाशी जाण्याची आणि खात्री करून घेण्याची वृत्ती तसंच गांभीर्य माध्यमांनी जपलं पाहिजे, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. काल पुण्यात राज्यातील पहिल्या जयपूर डायलॉगच्या डेक्कन समिट कार्यक्रमात ते बोलत होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरलेल्या लाभार्थी महिलांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार नसल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं. मात्र अपात्र ठरलेल्या लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात वितरित झालेला निधी परतही घेतला जाणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी येत्या पंधरा फेब्रुवारीपासून आंतरवाली सराटी इथे पुन्हा आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. ते काल वार्ताहरांशी बोलत होते. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्रानं पदकांची शंभरी ओलांडली. महाराष्ट्राकडे सर्वाधिक एकशे तेरा पदकं असून त्यात पंचवीस सुवर्ण, बेचाळीस रौप्य आणि सेहेचाळीस कांस्य पदकांचा समावेश आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.